पेण नगरपरिषद निवडणूक 2025 निवडणूक प्रक्रिया आणि आदर्श आचारसंहितेबाबत तहसीलदार तानाजी शेजाळ यांची पत्रकार परिषद. पेण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रक्रिया आणि आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीबाबत माहिती देण्यासाठी शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी तानाजी शेजाळ यांनी पत्रकार परिषद घेतली. या परिषदेत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अभिषेक पराडकर आणि तुषार कामत हेही उपस्थित होते. पत्रकार परिषद पेण नगर परिषद कार्यालयातील सभागृहात पार पडली. यावेळी शेजाळ यांनी सांगितलं की पेण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी 4 नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू झाली असून निवडणूक एकूण 12 प्रभागांमध्ये होणार आहे. या निवडणुकीत 24 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार आहे. पेण नगर परिषद क्षेत्रात एकूण 33,875 मतदार असतील. त्यापैकी स्त्री मतदार 17,271 तर पुरुष मतदार 16,604 इतके आहेत, अशी माहिती तहसीलदार शेजाळ यांनी दिली. नामांकन दाखल करण्याची प्रक्रिया 10 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होणार असून 17 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्यात येणार आहे. सर्व उमेदवारांना फॉर्म ऑनलाईन भरून त्यांची प्रिंट काढून सादर करावी लागणार आहे. उमेदवारांना सोयीसाठी नगरपरिषदेमध्ये मदत कक्ष आणि मार्गदर्शन केंद्र उभारण्यात आले असून फॉर्म भरताना किंवा तांत्रिक अडचणींविषयी मार्गदर्शन मिळावे यासाठी संबंधित अधिकारी नियुक्त केलेले आहेत, असे शेजाळ यांनी सांगितले. तहसीलदार शेजाळ यांनी पुढे स्पष्ट केले की आचारसंहिता लागू असताना सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी नियमांचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचा गैरवापर, शासकीय यंत्रणांचा गैरवापर किंवा मतदारांना प्रलोभन देणे आचारसंहितेचे उल्लंघन ठरेल. प्रशासनाकडून सर्व निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि शांततेत पार पाडण्याचा प्रयत्न केला जाईल, असं त्यांनी नमूद केलं. पेण नगरपरिषद निवडणूक 2025साठी आचारसंहिता लागू झाली असून 12 प्रभागातून 24 नगरसेवक व 1 नगराध्यक्ष निवडले जाणार आहेत. 10 ते 17 नोव्हेंबर दरम्यान नामांकन प्रक्रिया सुरू राहणार असून प्रशासनाने मदत कक्ष सुरू केले आहे. तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी निवडणुकीच्या सर्व प्रक्रियेसाठी पारदर्शकतेचा आणि कायद्याच्या अधीनतेचा पुनरुच्चार केला. Maharashtra Police News 24साठी पेण रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड.
परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ही याची आचारसंहिता लागू झालेली आहे 4 तारखेला. यामध्ये पेण नगर परिषदेमध्ये एकूण 12 प्रभागामध्ये ही निवडणूक होणार आहे. एकूण 24 नगरसेवक पदासाठी आणि 1 नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक होत आहे. या नगर परिषदेमध्ये 33,875 हे मतदार असणार आहेत. त्यामध्ये स्त्री मतदार 17,271, पुरुष मतदार 16,604 हे मतदान करणार आहेत.
यासाठी नॉमिनेशन घेण्याचा कालावधी हा 10/11/2025 ते 17/11/2025 दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. सर्व उमेदवारांनी फॉर्म हे ऑनलाईन भरून त्याची प्रिंट काढून ते आमच्याकडे सादर करायचे आहेत. यासाठी आपण नगर परिषदेमध्ये मदत कक्ष निर्माण केलेला आहे. त्या ठिकाणी उमेदवाराला त्याची मदत घेता येईल. त्याशिवाय ज्या काय अडचणी निर्माण फॉर्म भरताना होणार आहेत त्यासाठी सुद्धा इथं मार्गदर्शन कक्ष निर्माण केलेला आहे. धन्यवाद.
2025 या कालावधीमध्ये आपण नगराध्यक्ष आणि नगरसेवक या पदासाठी अर्ज घेणार आहोत. निवडणूक कार्यालय हे जे आपले शिवोनचं जे मुख्यालय कार्यालय आहे त्याच ठिकाणी आपण निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय केलेलं आहे. त्याच ठिकाणी आपण 11 ते 3 या वेळेत फॉर्म स्वीकारणार आहोत. उमेदवारांना फॉर्म हे ऑनलाईन भरायचे आहेत. ऑनलाईन भरून त्यांनी त्याची प्रिंट करून आमच्याकडे 3 वाजेपर्यंत सादर करायचे आहेत. उमेदवारांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही नगर परिषदेमध्ये मदत कक्ष निर्माण केलेला आहे. त्या ठिकाणी सर्व फॉर्म चेक होईल आणि मगच फॉर्म आपण चेक करून सबमिट करून घेणार आहोत. दुसरा विषय खर्चाच्या बाबतीत. खर्चामध्ये नगराध्यक्ष पदासाठी आता 7,500ची मर्यादा आहे, नगरसेवक पदासाठी 2.5 लाखापर्यंत मर्यादा आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी 7.5 लाख. दुसरं, यामध्ये आता परमिशन्स म्हणजे ज्यावेळेस सभा निघतील, मिरवणुका निघतील, हा सर्वात महत्त्वाचा विषय असतो आणि त्यांची धावपळ होते. त्यामुळे ज्या परमिशन कोणाकडे घ्यायचे याबद्दल मी आपल्याला विस्तृत माहिती देतो. सभा व सर्व प्रकारच्या जाहीर सभा जर घेणार असतील तर आपल्याला पोलीस विभाग परमिशन देणार आहे. यामध्ये अर्ज, जागा मालकाचे संमतीपत्र आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचा ना हरकत दाखला, म्हणजे आपल्याला नगरपालिकेचा दाखला इथं घ्यावा लागेल. जर आपले सभा नगरपालिका सोडून लगतच्या ग्रामपंचायतच्या हद्दीत घ्यायची असेल तरीसुद्धा तेथील ग्रामपंचायतचा तुम्हाला ना हरकत दाखला घ्यावा लागेल. पोस्टर्स, झेंडे सभेच्या ठिकाणी लावणे याबाबतची परमिशन संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेकडून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला अर्ज, खाजगी जागा असल्यास मालकाचे संमतीपत्र, स्थानिक स्वराज्य संस्थेचा ना हरकत दाखला या गोष्टी आवश्यक आहेत. खाजगी जागेवर जाहिरात फलक म्हणजे कटआउट वगळून जर जाहिरात फलक लावायचे असतील तर संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था ही परमिशन देईल तुम्हाला. त्यासाठी अर्ज, खाजगी जागेच्या मालकाचे संमतीपत्र, फलक लावल्यास माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांना देणे बंधन, म्हणजे आमच्या ते फलकाबाबतची माहिती देणं बंधनकारक असेल यामध्ये.